मित्रांनो, तुम्ही कापूस पिकाची लागवड केलेली आहे, पण कापूस पिकामध्ये फुटवे अधिक नाहीत किंवा पातेगळ अधिक होते अशी समस्या जर असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. कारण मित्रांनो, पातेगळ जर होत असेल तर झाडांची दाबणी करा. म्हणजेच जर पट्टा मिळालेला असेल, दोन झाडातील अंतर मिळालेलं असेल तर दोन झाडातील म्हणजे दोन पट्ट्यातील जेव्हा आपण दाबणी करतो तर त्यावेळेस सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात मिळतो, हवा खेळती राहते आणि पातेगळ होत नाही आणि बोंडसड देखील होत नाही. हा त्याचा एक फायदा होतो. आणि झाडांमध्ये विरळणी करा. विरळणी केल्यानंतर जास्तीत जास्त तुम्हाला फुटवे बघायला मिळतील, फुटवे खूप येतील. झाड हे गोलाकार छत्रीसारखे आकाराने फुटवे करेल आणि चांगल्या प्रकारे ग्रोथ होईल आणि जेवढे जास्त फुटवे येतील तेवढेच जास्त पाते बोंड म्हणजेच झाडावर लागतील. तर मित्रांनो, हे नियोजन जर तुम्हाला करायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा, संपूर्ण माहिती बघा. अगदी कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला जसे जसे शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.